नमस्कार, lok news आपलं स्वागत. मी समाधान वानसाळे. आपण सध्या मोहोळमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी कुरुल जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषदेसाठी उमेश पाटील यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि तशाच पद्धतीनं आपल्यासोबत तेथील कार्यकर्ते आहेत. नेमकं काय भूमिका त्यांच्या आहेत वगैरे आणि काय नाही वगैरे आहे आणि तिथील, कारण की उमेश पाटील यांचा जो प्लस मधला गट आहे, जिथं सेफ गट आहे, त्यांचा जो नरखेड भाग आहे तिथं त्यांचे भाऊ उभा राहिलेले आहेत आणि इकडं या गटामध्ये कुरुल गटामध्ये उमेश दादा उभा राहिले आहेत. तर तिथली काही कार्यकर्ते, तिथली काही लोक आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता उमेश पाटील यांनी अर्ज दाखल करण्यासाठी आतमध्ये गेलेले किंवा आज दाखल होईल त्यांचा अर्ज वगैरे, तर तिथं आता नरखेड हा त्यांच्यासाठी सेफ मांडलेला जो गट आहे आणि आता तिकडं कुरुल या गटात उभा राहतात वगैरे.
मी संजय बबरोन विभूते, घोडेश्वर गण इथल इथलं मी उमेदवार वगैरे नाही, पर एक उमेश दादाचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो की जसं उमेश दादाने नरखेड भागात कामं केली ती त्यांनी हजारो कोटीचे निधी नरखेड भागात दिलाय, तसंच नरखेड उमेश दादा कुरुल जिल्हा परिषदमधून आम्हीच लॉन्च उमेश दादाने केले. कुरुल भागातील पंधरा गावे आहेत, पंधरा गावातल्या प्रत्येक लोकांनी सांगितले उमेश दादा तुम्ही कुरुल जिल्हा परिषदमधून उभा राहा. त्या पद्धतीने उमेश दादा कुरुल जिल्हा परिषदमधून उभारण्यास तयार आहेत. पण उमेश दादा उभारते वेळी उमेश दादाने प्रत्येक गावाला, कुठल्या गावाला वीस लाखाचा निधी, कुठल्या गावाला तीस लाखाचा निधी, प्रत्येक गावात त्यांनी निधी सध्या आणलेला आहे. त्या बेसवर आम्ही दादांना म्हणलं तुम्ही बाबा कुरुल जिल्हा परिषदमध्ये उभा राहा.
आता तुम्ही जे घोडेश्वर म्हणतात त्यालाच बेगमपूर म्हटलं जातं पहिलं म्हणायचं, बरोबर? आता नाव चेंज झालेलं आहे. तर तिथंच सचिन जगताप म्हणून, सचिन जाधव म्हणून पण आहे, तर ते पण उमेदवार आहेत, तर ते तेवढी ताकद म्हणजे तशी फाईट होईल काय?
हम्म. सचिन जाधवची आणि उमेश दादाची फाईट होऊ शकते त्यात, म्हणजे जेवढा सचिन जाधव प्रबळ उमेदवार आहे तसं उमेश दादा पण तेवढा ताकदीचा उमेदवार आहे.
बरं, आता सचिन ते आहेत ते कुठल्या पक्षातून आहेत, दादा कुठल्या पक्षातून आहेत?
दादाही राष्ट्रवादी अजित दादा गटाचे घड्याळ चिन्हावर अजित उमेश दादा उभारणार आहेत आणि सचिन हा कमळ चिन्हावर उभारणार आहे.
बरं, लोक आता नेमकं कुणा पाठीमागे जाते?
लोक उमेश दादाच्या पाठीमागे जातात. मूळ मोहोळ तालुका हा लोकशाही शाहू फुले आंबेडकर यांना मानणारा मोहोळ तालुका गट असल्यामुळं पवारावर प्रेम करणारा मोहोळ तालुका आहे, त्यामुळं पवार साहेबाला अजित उमेश दादाला लोक निवडून देतील.
कारण की त्या बाजूला बघितलं तर त्या बाजूला बघितलं तर त्या ठिकाणी भाजपला म्हणणारा पण भाजपला म्हणजे अगोदर त्या पाटलाला म्हणणारा बरोबर, आता तो भाजपमध्ये गेलेले आहेत वगैरे.
मूळ कुरुल जिल्हा परिषद हा मूळचा हा आपल्या अनगरच्या पाटलाच्या विरोधातला गट आहे, तिथं मालकाचा कधीही उमेदवार निवडून आलेला नाही. जिल्हा परिषद असेल मा मागच्या पंचवार्षिकला शैलाताई गोडसे म्हणून ती पंढरपूर मतदारसंघातली असून सुद्धा आमच्या कुरुल जिल्हा परिषद भागाने त्याला निवडून दिलं. पंधरा दिवसात ती लॉन्च झाली आणि पंधरा दिवसात ती निवडून आली.
दादा त्यांचा सेफ गट सोडून इकडं कुरुल गटामध्ये आलेत.
हम्म. कसं आहे माहित आहे का, नरखेड गटामध्ये दादा दोन हजार सतरा निवडून आले. त्यापूर्वी दादा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदावर होते. दादांनी नरखेड गटामध्ये पाच वर्ष जे काम केलं ते लाईक ॲज मॉडेल ह्या पद्धतीचं होतं. तिथलं मॉडेल बघितल्यानंतर कुरुल गटातल्या लोकांना असं वाटायला लागलं, कारण आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, की बाबा अशाच पद्धतीचं काम करणारी व्यक्ती या भागात पाहिजे. गेल्या चाळीस वर्षाचा बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर उमेशदादासारखा माणूस या ठिकाणी पाहिजे. म्हणून त्यांनी दादांना विनंती केली की तुम्ही या भागातून निवडून लढवा. लढवा म्हटल्यानंतर दादांनी त्या भागामध्ये मला वाटतं कुरुलच्या पाच वाड्या, बेगमपूरमधली सगळ्या वाड्या वस्त्या जेवढी गाव आहेत त्या गावात एक दरवा दौरा पूर्ण केलेला आहे. तो पूर्ण केल्यानंतर तिथल्या लोकांचं, जास्तीत जास्त लोकांचं मत असायला की दादा तुम्ही इथून उभा राहा, म्हणून दादांनी तिथून उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि प्रचंड बहुमताने ते निवडून पण येणार.
कारण की त्या ठिकाणी दलित आहे, त्या ठिकाणी धनगर समाज पण जास्त आहे, बहुजन समाज त्या ठिकाणी थोडा जास्त आहे, तर ती समाज पूर्णपणे उमेशदादांच्या पाठीमागे जाईल काय?
हम्म. हा हा शंभर टक्के. कारण त्याचं कारण सांगतो, उमेश दादा हे जातीविरहित राजकारण करतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दादा हे वेल एज्युकेटेड आहेत, त्यांच्याकडे जात पात हा तर प्रकार नाहीच. पण मग यांनी म्हटल्याप्रमाणे आपण पुरोगामी विचारसरणीची माणसं आहोत आणि मोहोळ तालुक्याचा जो दक्षिण भाग आहे तो कायम अनगरकरांना पारंपरिक विरोधक आहे, तो पारंपरिक आणि त्याचे अनगरकरांचे खरेखुरे विरोधक म्हणून दादा समोर आलेले आहेत. त्यामुळे इथला सगळा मतदार हा दादांना उमेदवार मतदान करणार आणि सचिन जाधवांच्या विरोधात सात ते आठ हजार मतांना दादा निवडून येणार.
तर आता मला सांगा की भाजपची ताकद देखील त्या ठिकाणी जास्त आहे, रस्त्याच्या अलीकडचा रस्त्याचा पलीकडचा हा पण विषय आहे, परंतु उमेश पाटील हे त्यांचा सेफ झोन सोडून इकडं कुरुल गटामध्ये उभं राहण्याचे त्यांनी निर्णय घेतला आहे, अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे, तर ते सक्सेसफुल का फॉर्म्युला?
तुम्हीच म्हणताय की भाजपला अं, तिकडला गट मोठा आहे. मुळात मोहोळ तालुका हा पवार साहेबांच्या विचारात आहे आणि मोहोळ तालुक्याचा डीएनए हा राष्ट्रवादीचा आहे. उमेशदादा पाटील यांचा कुठला कारखाना नाही, कुठली बँक नाही, साधी पिठाची गिरणी नाही, तरी तो सक्षम नेता आहे. कालच्या महानगरपालिकेत लोकांनी दाखवून दिले अनगरकरांना काय आहे काय नाही. आमदारकीला खरे साहेबांच्या रूपाने आपला आमदार आलाय. थोडा विकास कमी जादा झाला असेल, विकास होणार आहे. उमेशदादा हा माणूस जिल्हा परिषद मधून खिचून आणणारा निधी माणूस आहे, तो चांगला उमेदवार आहे. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तो सुशिक्षित आहे. तुम्ही जर म्हणत असाल बाबा भाजपचा उमेदवार हे आहे ती आहे असा आहे तसा आहे, मला सांगा भाजपचा उमेदवार जे असेल तो उमेदवार कालच्या वेळेस ज्यावेळेस समविचारीची बैठक बसली होती, मोहोळ काय मोहोळ नगरपालिका काय आपलं पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या दृष्टिकोनातून मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये ह्या सचिन जाधवांनी सांगितलं होतं काही जरी झालं तर मी उमेश दादांना जाऊन विचारतो आणि मी तुमच्यातून उभा राहतो.
त्यांना काय समविचारीच्या बैठकीमध्ये जी काही त्यांनी शब्द दिलता तो शब्द मुळात पाळलेला नाही.
कर्मचारीची बैठक होती.
त्यांनी काँग्रेसकडे जाऊन आले, सगळीकडे जाऊन आले. तर सध्या उमेश दादा पाठीमागं कुरुल जिल्हा परिषदची सगळी लोक, शेतकरी वर्ग, कष्टकरी वर्ग शंभर टक्के मागं आहे.
आता
आणि उमेश दादा पाटील हे आठ ते दहा हजार मतांनी निवडून येतील. कोणाच्या आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल चाळीस पंचेचाळीस वर्षाचं राजकारण पूर्ण पलटवून टाकलेला माणूस आहे. आम्ही असं नाही म्हणत की नुसतं उमेश दादांनी केलंय, समविचारीने केलेलं आहे. समविचारी आघाडीमधून आता विजयराज डोंगरेंचा परवाच प्रवेश झाला, काल विजयराज दादांनी अर्जही भरला. विजयराज दादा सोबत आहेत, सगळेच मानाजी बापू आहेत, सगळेजण असल्यामुळे एक नंबर वातावरण आहे सध्या दादांना. कुठल्याही बाजूने दादाला म्हणजे कमकुवतपणा नाही
बरोबर आहे, एक नंबर वातावरण आहे, बरोबर आहे. पण आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की दादाची पिठाची गिरणी पण नाही, पण पलीकडे बघितलं तर कारखाना आहेत, सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग आहेत.
नाही. होय,
कारखाना म्हटलं की लोक आली, सगळ्या गोष्टी सोसायटी आल्या वगैरे अशा. असं दादांना काय सेफ आहे तिथं, कारण त्यांचं तिथं भ- भरपूर वातावरण आहे असं म्हटलं जातं.
अहो तुम्ही विधानसभेला बघितलं असेल की चालू आमदार विद्यमान आमदार यशवंत माने होते, त्यांच्याबरोबर माझे आमदार होते, त्यांचं एवढं मोठं त्यांचाही कारखाना होता. आपला तालुका पैशाला बळी पडणारा नाही. आपल्या तालुक्यामध्ये सुज्ञ माणसाला किंमत आहे. गेल्या वेळी जालिंदर भाऊ लांडे दिलते, ते काय हे दिलते
शैलाताई.
सोहळ्याचे दिलीप पाटील यांची घरचे दिलते, ती सभापती होते मोहोळ पंचायत समितीचे, तरी अनोळखी व्यक्ती म्हणून शैला गोडशा सुशिक्षित आहेत म्हणून त्यांना जनतेने निवडून दिलाय. ती काय भाग असा काय कुणी सांगण्यावरून ऐकणारा नाही. तिथं कुठलंही उमेश पाटील नावाच्या माणसाजवळ जातीपातीचं राजकारण अजिबात चालत नाही. तिथं कुठलाही निर्णय घेताना कुठल्या पक्षात आलाय तुमचं काम करताना कधी विचारलं जात नाही. आज तो माणूस असेल उद्या नसेल आपल्याजवळ, तो कधी माणूस कोणाबद्दल राग धरत नाही. त्यामुळे त्या माणसाची पाठी क्लिअर आहे. त्या माणसाने ओपन चॅलेंज दिलं तर आणखीन आहे, उद्याचा दिवस आहे, अनगरकरांनी आणखीन तिघापैकी एक जणांनी त्यांच्या विरोधात उभा राहावं असं उमेश दादा चॅलेंज उद्यापर्यंत आहे. आम्ही तीच सांगणार आहे की उद्यापर्यंत जी चॅलेंज आहे त्यांनी स्वीकारावं, त्यांनी तिघापैकी एका येऊन उभा राहावं. परवा अजिंक्य राणा म्हणले फटका एक कार्यकर्ता भाजपचा उभा केला. फटका म्हणजे कारखानदार फटका असतो का?
हम्म.
कारखानदार फटका आहे का?
मग सचिन जाधवला
जाधव यांना फटका म्हणले. आमचा साधा एक फटका भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा फटका कार्यकर्ता आहे का? त्यामुळे आपण कसं आहे तुमच्या लक्षात सगळं येत असेल भाजपमध्ये काय चाललंय कुठलं काय.
आता फटका फटका कार्यकर्ता समोर उभा आहे तर त्या कार्यकर्ता येईल काय?
जनता तुम्हाला उद्या दिसेल ना सात तारखेला, जनता दाखवेल.
आज बरेच गोष्टी आहेत त्या, कुणी काय केलंय कुणी काय नाही समोर दिसणार आहे ना. कुणाचा डीपी असेल, कुणाचं काय काम असेल, उमेश दादा एक मिनिटात काम सोडवते,
तर त्या ठिकाणी कमळ फुलेल का नाही फुलेल?
कधीच नाही.
बरं, तुमचं काय मत आहे?
माझं एकंदरीत हे मत आहे की सध्याचं जे वातावरण बघितलं आपण की आता सध्या भाजप असेल किंवा भाजपकडे कारखानदारी आहे, मोठा वर्ग आहे, पण आता ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना काय पाहिजे की झटक्यात एखादी जर समजा अडचण आली तर सोडवणारा नेता पाहिजे किंवा सोडवणारा एखादं व्यक्तिमत्व पाहिजे, तर कोण असेल? आता इथून तुम्ही जर कारखान्यावर निरोप दिला या माझा डीपी जळलाय, कारखान्यावरनं निरोप शेतकऱ्यांपर्यंत जातो, तो डीपी दोन दिवसात बसू, चार दिवसात बसू, तोपर्यंत आपलं पीक जळणार आहे. त्यावेळेस तुम्ही कधीही तुम्ही बघा एनी टाइम की दादांना काल कालचीच एक घटना सांगतो तुम्हाला की बेगमपूरमध्ये एका शेतकऱ्याचा डीपी आठ दहा दिवस झाला जळला होता. त्या शेतकऱ्यांना सचिन जाधवकडे मागणी केली की आमचा डीपी बसवून द्या. दहा दिवसाच्या प्रयत्नानंतर डीपी बसलेला नाहीये. काल एका उमेदवाराच्या फोनवरती त्याचा डीपी आज सध्या शेतात उभा करायला चालू आहे. म्हणजे काम करण्याची जी ताकद आहे उमेशदादाकडे, ती ताकद कुठल्याही नेत्याकडे नाही जाणार. कारण कारखानदारीमध्ये तुम्ही हजारो कोटी उभा करू शकता, हजारो कोटीचे तुम्ही करोडो करू शकता, पण इथं एक घटना लक्षात येते की आपल्याला की सर्वसामान्याचा जो आवाज आहे किंवा सर्व सर्वसामान्य ज्या अडचणी आहेत त्या लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम करणारा एकमेव माणूस म्हणजे उमेशदादा असणार आहे.
बरं, मला सांगा की उमेश दादा आणि सचिन जगताप मधले मायनस आणि प्लस पॉईंट मला सांगा.
मायनस आणि प्लस पॉईंट सचिन दादा जाधवकडं की कारखानदारी आहे, कारखानदारीचा वर्ग आहे, त्याच्याकडे संस्था आहेत, पतसंस्था असेल किंवा इतर कुठलाही, त्यांच्याकडे कामगार वर्ग जास्त आहे. लोकांचं अटॅचमेंट थोडंफार कमी आहे, पण उमेशदादाचं अटॅचमेंट जास्त आहे. कारण युवकांच्या हृदयावर म्हणजे स्थान करणारा नेता म्हणजे उमेशदादा आहेत. शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नांवरती आवाज उठवणारा नेता म्हणजे उमेशदादा आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी कौल हा उमेशदादांकडे असणार आहे. आता बरंच काही झालं की भाजप हे बघताय आपण की महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये राजकारण नासवलंय, कारण लोकांचा एक विश्वास राहिलेला नाही की आता भाजप काही करू शकतंय, रात्रीत बदल करू शकताय. त्यामुळं सद शक्यतो सहजासहजी लोक त्या भाजपवरती विश्वास ठेवणार नाहीत. व्यक्तिशः जर सचिन जाधवकडे लोकांनी बघितलं तर एक कारखानदार म्हणून किंवा एकतर याच्यामध्ये सगळं आपण बघितलं आजपर्यंत जो कालावधी असेल की कुठल्याही शेतकऱ्याचं काम किंवा कुठल्याही व्यक्तीचं काम तातडीने केलेलं नसणारा माणूस म्हणजे उमे सचिन जाधव आहे. कारण
बरं, मग सचिन जाधव यांनी म्हणजे सचिन जाधव हे अगोदर बीजेपी मध्ये नव्हतं, आता बीजेपी मध्ये आले, तर ते त्यांच्या फायद्यासाठी आले तर जनतेच्या फायद्यासाठी आले?
त्या स्वतःच्या पोटाची स्वतःची भाकरी भाजण्यासाठी हा माणूस काही करू शकतो. काँग्रेसला उमेदवारी मागू शकतो, सेनेला मागू शकतो, शेवटी भाजपमध्ये करोडो रुपयाचा व्यवहार करून ही उमेदवारी मिळवलेली आहे. पण इथं सध्या सत्यता काय पाहिजे शेतकऱ्याला की शेतकऱ्याच्या प्रश्नांवरती आवाज उठवणारा आणि सत्यामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांचा ह्या कुरुल भागातल्या सगळ्या जनतेचा कौल हा उमेशदादांकडे असणार आहे.
मला सांगा की उमेश पाटील यांना कुठेतरी म्हणतात की फक्त टीका टिप्पणी करणार राजकारण करतात वगैरे, आणि आता सध्या कुरुलमध्ये उभा राहिले, तर काय वातावरण होतं?
तर विषय तुम्ही आता हे मोहोळ तालुक्यातले आपला अ, आज अ, उमेदवारी अर्ज भरण्यानिमित्तानं आपण सर्वजण थांबलेलो आहे. आज दादांचं बी अ, अ, कुरुल गटातून हे जे काय दहा बारा गावं होते, त्यांनी आग्रहाने दादांना एक सांगितलं, बाबा तुम्ही की आमच्या गटातून निवडणूक लढवा. कारण का तर एक आतापर्यंत बघितलं जर राजकारण बघितलं मोहोळ तालुक्याचं तरी नावं ठेवण्यासारखा कुठलाही हा विषय नाही. फक्त काय होतंय की जिथं जास्त गर्दी वाढते तिथं कामाचं स्वरूप हे कमी प्रमाणात केलं जातं किंवा ते तेवढा नंबर येत नाही. दादांपाशी काय झालं की त्यांची एक सिस्टम अशी आहे की तुम्ही डायरेक्ट जरी आज गेला तुम्ही की लगेच गेले की दुसऱ्या मिनिटाला त्यांचा फोन जातो. मग ते कुठल्याही क्षेत्रातलं काम असू द्या किंवा तिथं को ह्या कुठल्या पक्षाचा माणूस बघितला जात नाही किंवा हा व्यक्ती बाबा ही काही कुठला लहान आहे मोठा हा बघितला जात नाही. आणि हा एक थोडासा विश्वास इतका अ, मोठ्या प्रमाणात वाढला की बाबा फक्त कुठंतरी एक आता तुम्ही गेला तर काय ठिकाणी तुम्हाला सुद्धा अशा अडचणी की बाहेर द्यायचं म्हणले की नाही परत बघू म्हणून तुम्हाला सुद्धा तो अनुभव आलेला आहे. तसं तुम्ही ह्या क्षेत्रात कुठेही जावा दादांकडे, कुठल्याही क्षेत्रातला माणूस जाऊ द्या, त्यांना बाबा डायरेक्ट दादा काय नाही म्हणलं तरी कमीत कमी तुमचं समाधान करण्यापुरतं त्या अधिकाऱ्यांना फोन करणे.
सचिन सचिन जाधव करत नाहीत का?
नाही, आता त्यांचं क्षेत्र कसं होतं, त्यांचं ऊस क्षेत्र, त्यांना हा राजकीय प्रवास हा त्यांचा दादांपेक्षा कमी आहे. दादांचा जो प्रवास आहे तो मला वाटते की हा जनतेसाठीच प्रवास आहे. कारण का त्यांनी भर वीस वर्ष झाला ते ह्या राजकारणात आहेत. वीस वर्षापासून त्यांनी आतापर्यंत जेवढं काय जमते तेवढं त्यांनी प्रश्न सोडवण्याचं काम केलं. आज पवार फॅमिलीशी काय निकटवर्ती ते राहिले त्यात त्याचं ते सगळ्यात मोठं त्यांनी इतकं जवळ हे करण्याचं कारण काय की बाबा हा माणूस सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेला आहे आणि सर्वसामान्याचे काम कुठे असू द्या किंवा एक, अं, बऱ्यापैकी त्यांना कसा असा रिझल्ट जातोच की बाबा हा सर्वसामान्य कुठला जरी व्यक्ती गेला तरी हा दोन दुसरं काय करत नाही.
लोक कुरुलमधले कमळाच्या मागे उभा राहतील का घड्याळाच्या?
हम्म. आता ही कसं आहे माहिती आहे का, आता ही स- दोन उमेदवार आहेत. आता ह्यात कसं आहे, अं, सचिन जाधव मालक जे आहे ते त्यांचं आता कारखाने काय सभासद आहेत, त्यांचं कारखान्याचे आता दहा वर्ष झालं त्यांचं बी संबंध म्हणजे ऊसाच्या बाबतीत आलेला आहे. आता ह्यात कसं झालं की आज जनता काय करणार आहे की बाबा हे एक काम बघणार आहे का स्वतः बाबा एक वैयक्तिक व्यक्ती जो काय कामासाठी आहे, हे दोन्ही जर बघितलं तसं उमेदवाराचं पारडं जड होईल.
कमळ चालणार की घड्याळ धनुष्य चालणार?
आमच्या कुरुल मतदारसंघामध्ये खरं तर आता सचिन जाधवनी जी उमेदवारी घेतली आहे तो भाजपप्रेमी नाहीये, तो सध्या स्वतःचा कारखाना वाचवण्यासाठी हा भाजपमध्ये गेलेला उमेदवार आहे. त्यामुळं लोकांनी स्वतःच्या कारखान्याकडे आज बेगमपूर असेल, बेगमपूरपासून कारखान्यापर्यंत जो जाणार रस्ता आहे एवढा बेकार रस्ता आहे ना, तर आमच्यासारख्या नवीन माणसाला लाज वाटेल त्या रस्त्याने जायला. खरं तर कंबरड मोडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा रस्ता जर स्वतः माणूस करू शकत नसेल तर लोकांच्या खेड्यापाड्या वस्तीवरचा रस्ता तो कसा करू शकणार आहे? त्यामुळं लोकांनी स्वतः निर्णय घेतला पाहिजे की हा रस्ता स्वतःचा करू शकत नाही, कारखानदारीचा रस्ता जाऊ शकणार नाही किंवा त्या कारखान्याला येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या वाहतुकी ज्या आहेत त्या वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. त्यामुळं शेतकऱ्यांच्या खरं तर शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपलं काही होणार नाही, फक्त स्वतःची संधी साधण्यासाठी आणि इथं स्वतःचा कारखाना वाचवण्यासाठी हे भाजपमध्ये गेलेले आहेत.
आता जनता काय निर्णय घेईल?
जनता घेणार आहे की खऱ्या सत्तेमध्ये शेतकऱ्यांचा आणि जनतेचा प्रश्न सोडवणारा माणूस म्हणजे उमेशदादा असणार आहेत. आणि त्यामुळं मी सांगतो की कारखानदारी सोडून बाकीचा जर विकास होऊ शकला असता तर मग शंभर टक्के इथं आहे. आता इथं काय झाले माहिती आहे का, सचिन जाधव हे कुरुल गटाचे जिल्हा परिषद उमेदवार आहेत, पण त्यांच्या तत्त्यामधला पुढचा माणूस कोण आहे तर राजन पाटील आहेत, बाळराजे पाटील आहेत, अजिंक्य राणा आहेत, त्याच्या पुढे परत मग भाजपचे जे काही पदाधिकारी असतील, शशिकांत नाना असेल, मग पालकमंत्री आहेत. मग इथंपर्यंत जर एखादा टप्पा घ्यायचा असेल तर मग ह्यांनी फोन लावायचा कुणाला? अनगरला फोन लावला तर अनगरवाले म्हणतील तुम्ही लावा शशिकांत नानाला फोन, शशिकांत नाना म्हणेल मी बोलेन पालकमंत्र्याशी. म्हणजे इथला सगळा जो खेळ असणार आहे तो स्वतःच्या म्हणजे आधारावर नसणार आहे, इथं दुसऱ्यावर डिपेंड राहून इथं मतदारकीमध्ये कुरुल गटामध्ये उमेदवारी शंभर टक्के बघायला मिळाली.
तर मला आता या ठिकाणी असं समजलं जातं, युवा वर्ग आहे तर त्या ठिकाणी सचिन जाधव यांची जी उमेदवारी आहे तर स्वतःच्या फायद्यासाठी आहे असं म्हटलं जातंय, कारण तिथला जो रस्ता आहे तो रस्ता देखील त्यांनी केलेला नाही, त्याच्यामुळे अजून देखील लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे, कारण की हा माणूस जर रस्ता करू शकत नसेल तर आमचं भविष्य आणि आमच्या काय गोष्टी कामं कशी करणार असं या ठिकाणी म्हटलं जातंय. आणि जो काय घोडेश्वर असेल म्हणजे ते बेगमपूरमध्ये देखील हा डीपीचा प्रश्न होता, परंतु ते त्या शेतकऱ्यांनी सचिन जाधवला फोन केला परंतु दहा दिवस बसवला नाही, पण उमेश पाटलांना फोन केल्यामुळे तो बसवण्यात आला असं म्हटलं जातंय. मग ह्याचा इफेक्ट कुठं तर होतोय का, ह्याचा फटका त्यांना बसतोय का? नेमकं आता ह्या पद्धतीने उमेश पाटलांच्या आजपर्यंत राजकीय कारकिर्दी आणि आतापर्यंत जे सचिन जाधवांची कारकिर्दी नेमकं ह्या दोघांमध्ये कशी तुलना होणार, लोक कुणाच्या पाठीमागे जाणार? आजपर्यंत मोहोळ मोहोळ मोहोळमध्ये जे काय घडामोडी घडल्या आमदारकीपासून ते आता नगरपालिकेपर्यंत जे काय परिवर्तन झालेलं आहे तशाच पद्धतीनं पेनूर पेनूर जिल्हा परिषद गट आणि कुरुल जिल्हा परिषद गट असेल किंवा या बाकीच्या जिल्हा परिषद गटामध्ये तसं वातावरण फिरणार आहे का, तशी लोक येणार आहेत का, हे पण बघण्याची महत्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी आपण थांबतोय, धन्यवाद.